मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या महत्त्वाच्या घडामोडी सादर. कुर्ला जागृती नगर, कुर्ला पूर्व येथील ऐतिहासिक आम्रपाली बुद्ध विहारात भारतीय बौद्ध महासभेची नवीन शाखा स्थापन करण्यात आली आहे. सुमारे साठ ते सत्तर वर्षांपूर्वी सूर्यपुत्र यशवंत भैयासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते या बुद्ध विहाराची स्थापना झाली होती. स्थापनेपासूनच येथे विविध सांस्कृतिक, सामाजिक व शैक्षणिक कार्यक्रम सातत्याने राबवले जात आहेत. कुर्ला परिसरातील सर्वात मोठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणूक हे देखील या परिसरातूनच निघते. हे या विहाराचे विशेष वैशिष्ट्य आहे. या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेची शाखा स्थापन झाल्यामुळे परिसरात धार्मिक व सामाजिक जागृतीचे नवे वातावरण निर्माण झाले आहे. विहारात नियमित धम्म कार्यक्रमांचे आयोजन केले जाणार असून समाजातील तरुणांना समता सैनिक दलात सहभागी होण्यासाठी प्रेरित केले जाईल. त्यामुळे या परिसरात एक नवी धम्म क्रांती घडण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. या कार्यक्रमास अनेक धम्मबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात बुद्ध वंदनेने करण्यात आली. मार्गदर्शनपर भाषण, प्रेरणादायी विचार आणि उत्साही वातावरणात हा ऐतिहासिक कार्यक्रम संपन्न झाला. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.